नमस्कार, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजन आणि धनतेरस या दोन दिवसांचा आपल्या जीवनामध्ये अत्यंत शुभ असा काळ असतो. पण या दिवशी केलेलं प्रत्येक जप, पूजा आणि मंत्रोच्चार आपल्या घरामध्ये धन, समृद्धी आणि सुख शांती आणतो. पण आज मी तुम्हाला एक असा गुप्त आणि प्रभावी मंत्र सांगणार आहे की जो मंत्र केवळ एकशे आठ वेळा जप केला, श्रद्धेने उच्चारला तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि धनलाभ नक्की होईल. तर धनतेरसच्या संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र काही असा आहे, ओम ह्रीम श्रीम क्लीम क्लूम एम महालक्ष्मी नमः स्वाहा. हा मंत्र त्रैलोक्य वंदिता श्री लक्ष्मी मातेला उद्देशून आहे. मंत्रातील ह्रीम हे देवीच्या कृपाशक्तीचे, श्रीम हे बीज अक्षर धन आणि वैभवाचं प्रतीक आहे आणि क्लीम हे आकर्षण आणि संपत्तीचं प्रतीक आहे. तर हा मंत्र जपताना पूर्व दिशेकडे तोंड करून बसावे, कमळाचे फूल अर्पण करावे आणि शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आणि मग एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. जप पूर्ण झाल्यावर देवीला प्रसादामध्ये खीर अर्पण करायची आहे आणि सुगंधित फुलं अर्पण करायची. ज्यांच्या घरामध्ये पैशांची अडचण आहे, व्यवसायात तोटा किंवा आर्थिक अडथळे आहेत, त्यांनी हा मंत्र नक्की जप करा, कारण या मंत्रांच्या कंपनाने लक्ष्मी ऊर्जा तुमच्या घरामध्ये सक्रिय होते आणि धनप्रवेश सुरू होतो. श्रद्धा आणि शुद्ध मनाने केलेला मंत्र जप हा केवळ शब्द नसतो, तर तो देवी लक्ष्मीला बोलावणं असतं. तर या धनतेरस पासून जर चाळीस दिवसाचा संकल्पयुक्त या मंत्राचा जप सतत चाळीस दिवस केला तर पहा कसा धनलाभ होतो. हा माझा अनुभव आहे. तुमच्याकडे पैसे येऊ लागतील ही गॅरंटी आहे. तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर सदैव राहो. श्री स्वामी समर्थ.